स्वतःवर एवढा वेळ खर्ची घाला की इतरांचे दोष बघायला आम्हाला वेळच शिल्लक राहता कामा नये. स्वप्नामध्ये स्वतःचा इतकं हरवून घ्या स्वतःला की बाकी काही तुम्हाला आठवताच कामा नये. महत्वाचा भाग आहे तो हा. जिंकणं दोन प्रकारचं असतं, लढणं सुद्धा दोन प्रकारचं असतं. माणसं दोन गोष्टीसाठी लढतात, एक जिंकण्याच्या ईर्ष्येनं आणि दुसरं पराभव टाळण्याच्या भावनेनं. दोन्हीकडे विजयच आहे. जिंकण्याच्या ईर्ष्येनं लढला तरी विजयच मिळणार आणि पराभव टाळण्यासाठी लढला तरीही विजयच मिळणार. पण या दोन्हीतही मूलभूत फरक आहे. जिंकायचं लढायचंच असेल तर जिंकायच्या ईर्ष्येनंच लढा, पराभव टाळण्यासाठी नव्हे. कारण मनात विचार जरी पराभवाचा आला तरी तुम्ही संपून गेला. शब्दच नको आहे पराभव आमच्या डिक्शनरीत, अपयश शब्दच नको आहे. सकारात्मक विचारशैली हे तुमच्या जिंकण्याचं सगळ्यात मोठं माध्यम आहे. नेपोलियनच्या डिक्शनरीमध्ये अशक्य नव्हतं, अशक्य राहू द्या, पराभव हा शब्दच नको आहे आमच्या वाणीमध्ये, बोलण्यामध्ये कुठंच. लढायचं तर पराभव टाळण्यासाठी नाही, जिंकण्यासाठीच लढायचं, ही ईर्ष्या आमच्यात असायला हवी. हा सकारात्मक दृष्टिकोन पहिल्यांदा आम्ही ठोसपणे ठामपणे स्वतःत मुरवायला हवा. आम्ही सातत्यानं तक्रारी करत राहतो, हे असं आहे, ते तसं आहे, असं झालं म्हणून तसं झालं, तसं झालं म्हणून असं झालं, नाहीतर मी केलंच असतं. कारणं देणारी माणसं आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत, ही सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात ठेवा. स्वतःच्या चुका लपवण्यासाठी आपण ही कारणं दाखवत असतो. मान्य करा, हो चुकलोय, चुकांची सुद्धा जबाबदारी घ्यायला शिका, तर पुढे जाता येतं. एकदा चूक झाली हे मान्य केलं म्हणजे चूक दुरुस्त करायची क्षमता आपोआप निर्माण होते. तुम्ही चूकच मान्य नाही केली तर चूक दुरुस्त करायच्या भानगडीत तुम्ही पडत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे चुका चुका तशाच राहतात, तुम्ही जे बिघडलेले असता ते बिघडलेलेच राहता, दुरुस्तीची संधी मिळत नाही, हे सगळ्यात महत्वाचं. त्यामुळे निसंशय स्वतःच्या चुका आधी मान्य करायला शिका सकारात्मकतेनं. हो, माणूस आहे, चुकणार, काय अडचण आहे, हे मान्य करायला हवं. आपल्या सैन्यासह युद्धाला निघालेला नेपोलियन ज्यावेळी किनाऱ्यावर पोहोचला आणि बोटीतनं त्यांनी पाय खाली टाकला, तसा चिखलात त्याचा पाय घसरला, नेपोलियन सरळ पालथा तोंडावर आपटला. नेपोलियन पडल्या पडल्या सगळ्या सैनिकांनी बघितलं, संपलं.
पहिलाच अपशकून झाला. सम्राटच पडला म्हणल्यावर पराभव नक्की. नेपोलियननं सैनिकांची ही मानसिकता जाणली आणि उठून कपडे झाडता झाडता तो उद्गारला, आपण जिंकणार आहोत, आपण जिंकणारच आहोत. अरे आल्या आल्या या भूमीनं मला आलिंगन दिलं आणि मिठीत घेऊन सांगितलं, ये मी तुझीच आहे, ये मी तुझीच आहे. तिनं बोलावलं, आलिंगन दिलं. एका क्षणात नकारात्मकतेचं रूपांतर सकारात्मकतेनं नेपोलियननं करून टाकलं. स्वतःची ऊर्जा वाढवलीच, पण समोरच्या सैनिकांची क्षमताही वाढवली. हे सगळ्यात महत्वाचं. कोण म्हणतं आपल्यात क्षमता नाही? कोण म्हणतं आपल्यात सामर्थ्य नाही? सगळं आहे आपल्यात. कुणालाही काही याला जास्त त्याला कमी, याला थोडं अधिक असं काही पाठवलेलं नाही. सगळ्यांना सारं समानच दिलंय. जे वापर करतात ते पुढे जातात, जे दिलं असूनही वापर करायचं टाळतात किंवा करत नाहीत ते मागं राहतात.